होटेल नाशिक जिल्हा बार हॉटेल अँड रेस्टॉरंट असोसिएशन नाशिक यांच्या वतीने नाशिक जिल्ह्यातील मद्य विक्रेता असोसिएशनच्या सर्व सभासदांकडून सध्याच्या परिस्थितीत परमिट रूम धारकांना एफ एल थ्री व्हॅट टॅक्स लावला जातो परंतु थेट उत्पादकांवर फर्स्ट पॉइंट टॅक्स आकारण्यास सहकारचा महसूल मोठ्या प्रमाणात वाढेल तसेच एफ एल तीन परमिट रूम धारकांवरील वेट टॅक्स कर आकारणी फेररचना करून तसेच मध्य उत्पादकांवर सरसकट फर्स्ट पॉईंट टॅक्स आकारून महसूल वाढवण्यात यावे याकरिता नाशिक जिल्हा बार हॉटेल अँड रेस्टॉरंट असोसिएशन अध्यक्ष संजय चव्हाण यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली यावेळी सुरेश शेट्टी अनिल शेट्टी शिवराम शेट्टी संजय शिरसाट शादा फला अनिल पाटील नितीन शिंदे अजय शिंदे अजय गुप्ता रोहित वासवानी शैलेश शेट्टी सागर पगारे देवेंद्र निपाडकर विलास जगताप राजेंद्र आहेर योगराज निगड प्रशांत धनाईत उत्तमराव ढोकळे निखिल क्षत्रिय तसेच बार असोसिएशन मधील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते आमच्यावर दहा टक्के जो अन्यायकारक टॅक्स लावलेला आहे ना त्या टॅक्सच्या संदर्भात आम्ही शासनाला आज निवेदन दिलं आहे इसपींना आणि महाराष्ट्र शासनालाही निवेदन दिले आणि आम्ही वीस तारखेला तो प्रतिनिधिक स्वरूपात पूर्ण नाशिक जिल्ह्यातील हॉटेल बंद ठेवणार आहे लक्षणिक बंद ठेवणार आहे तर ह्या संदर्भात वेळोवेळी आम्ही शासनाला सांगू राहिलो का इतर राज्यामध्ये हा व्हॅल्यू टॅक्स म्हणजे टॅक्स हा नाही आहे हा महाराष्ट्रातच लागू झालेला आहे हा तुम्ही रद्द करून हा फर्स्ट पॉईंटवर ऍडिशनल टॅक्स वाढवा म्हणजे तो ऍडिशनल टॅक्स वाढल्यावर शासनाचं मोठ्या प्रमाणात उत्पन्न वाढेल आणि त्याच्यातून मोठ्या प्रमाणात ज्या काही चोऱ्या होत आहे या बंद होतील महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळ्या तारखेला ते बंद ठेवत आहे पण आपण वीस तारखेला बंद ठेवतो सगळ्या महाराष्ट्रातल्या जिल्हा संघटना आहे ना या फेडरेशनच्या अंतर्गत सरकारकडे एकच मागणी का हा जो दहा टक्के जो टनओवर टॅक्स आहे हा रद्द करून हा फर्स्ट पॉईंटवर आम्हाला तुम्ही टॅक्स टॅक्स ॲड करा आणि आमच्यावर तो टॅक्स ठेवू नका आणि आमच्या शासनाचं याच्यात जे काही मोठ्या प्रमाणात महसूल वाढेल आणि ज्या चोऱ्या होत्या ह्या शंभर टक्के बंद होत्या या ही टॅक्स पद्धतच नव्हती ना आम्ही त्यांच्या संदर्भात वेळोवेळी पोलीस आयुक्त असतील एस पी असतील यांना निवेदन देऊन हे उपक्रम करत असतो ते ते कारवाई करत असतात पण मागच्या वेळेस जे एस पी होते शहाजी उमद साहेब त्यांनी जसं स्ट्रिक्ट बंद केले होते दहा वाजता धाबे बंद म्हणजे तसं जर झालं आणि तिथल्या ई पी आय वर जर जबाबदारी दिली तर शंभर टक्के याचा परिणाम होतो या शंभर टक्के आम्ही निवेदन पाठवणार आणि त्यांची प्रत्यक्ष वेळ मागव मागणार का या संदर्भात आम्हाला तुम्ही वेळ द्यावी आम्ही जर ती वेळ दिली तर निश्चितच त्यांच्याशी या बाबतीत चर्चा करू अमर सोळंके बी सेवन न्यूज नाशिक